आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. नगर जिल्ह्यात दुधात भेसळ करून नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेनं पर्दाफाश केलाय. जामखेड तालुक्यातील फकराबाद येथे केमिकलपासून घातक दूध बनवणाऱ्या केंद्रावर छापा टाकून पोलिसांनी सतरा लाख बत्तीस हजार आठशे सोळा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून तिघांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दूध भेसळ रोखण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथक जामखेड परिसरामध्ये गस्त घालत असताना फकराबाद येथील रामदास उबाळे याच्या दूध संकलन केंद्रावर केमिकलपासून दूध बनवून ते खऱ्या दुधामध्ये मिसळलं जात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांना पाचारण करून या केंद्रावर छापा टाकला. तर छाप्यादरम्यान पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. केंद्रावर सहा ड्रममध्ये अकराशे अठ्ठ्याण्णव लिटर पॅराफिन नावाचं केमिकल सापडलंय. आरोपींनी कबुली दिली आहे की या केमिकलपासून तब्बल चोवीस हजार लिटर दूध तयार केलं जाणार होतं. अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय की हे केमिकल मानवी शरीरासाठी अत्यंत घातक असून यामुळे कर्करोगासारखे गंभीर आजार होऊ शकतात. या कारवाईत पोलिसांनी दोन लाख एकोणचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा अकराशे अठ्ठ्याण्णव लिटर पॅराफाईन ऑइल जप्त केलाय. एक्क्याऐंशी हजार छप्पन्न रुपये किमतीची तीनशे किलो पांढऱ्या रंगाची पावडर, चौदा लाख रुपये किमतीची दोन पिकअप वाहनं असा सतरा लाख बत्तीस हजार आठशे सोळा रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला गेलाय.
दुधाची भेसळ करून नकली दूध बनवणारी जी टोळी होती ती टोळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं पकडलेली आहे. यामध्ये जे तीन लोक त्या ठिकाणी मिळाले तर त्यांच्याकडे काही ड्रम्स मिळाले आणि त्या ड्रममध्ये एक जी पावडर मिळाली ती पॅराफिनची पावडर होती आणि त्यांच्याबरोबर आम्ही जे अन्न व औषध प्रशासनचे जे लोक घेऊन गेलेलो होतो तर त्यांनी ती जी काही पावडर आहे ती ओळखली आणि याच आरोपींना जेव्हा नेमकं याच्यापासून दूध कसं बनवतात तर त्यांनी ते जेव्हा डेमो करून दाखवला तर अगदी हुबेहूब दूध जे आहे तर त्यांनी बनवलं आणि जे सहा ड्रममध्ये जी पावडर ठेवलेली होती तर त्यांनी जवळजवळ म्हणजे काय की दोन हजार एक लिटर एवढं जे काही दूध जे आहे तर ते बनवून दाखवलेलं आहे. यामध्ये एकूण जो मुद्देमाल आहे तर तो सतरा लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलेला आहे आणि आरोपींना अटक केलेली आहे. खरं तर म्हणजे हे लोकांच्या म्हणजे हेल्थशी आणि शरीराशी एक आपल्याला हे दिसलं की खेळण्याचा हा प्रकार आहे तर त्यामध्ये आपण कठोर कारवाई यामध्ये आपण एकतर एक बी एन एसचे एक म्हणजे two seventy four, two seventy five, one twenty three हे कलम आहे आणि अन्न सुरक्षा मानके कायदा जो आहे तर त्याच्या अंतर्गत आपण कारवाई करतो आहोत. आणि यामध्ये आणखी पण म्हणजे जसं काय की हे जे हे जे रॉ मटेरियल आहे तर ते कुठून आणत आहेत आणि यामध्ये आणखी कोण इन्व्हॉल्व आहे तर त्याचा पण तपास आपण करतो.
समीर कमरुद्दीन शेख आणि आफताब कलीम शेख दोघेही राहणार राहुरी आणि रामदास नवनाथ उबाळे या आरोपींविरोधात जामखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला गेलाय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, उपनिरीक्षक समीर अभंग आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.